मित्रांनो, मखाने हे जलपर्णीय म्हणजेच पाण्यामध्ये उगवणाऱ्या वनस्पतीचं बी आहे. या वनस्पतीला Euryale ferox, prickly water lily, fox nut, gorgon nut म्हणूनही ओळखलं जातं.
मखाना याला मराठीमध्ये मखाना किंवा कमळाचे बीज, संस्कृतमध्ये पद्मबीजा आणि हिंदीमध्ये फूल मखाना या नावाने ओळखलं जातं.
कमळाप्रमाणेच ही वनस्पती ओलसर जमीन, दलदल, तळं, स्टॅग्नंट वॉटर यासारख्या जलसंस्थांमध्ये वाढते. या वनस्पतीमध्ये काटेरी देठांवर जांभळ्या रंगाची फुले येतात आणि सपाट गोलाकार हिरवी पाने कमळासारखी पाण्यावर तरंगतात. फळं सॉफ्ट स्पॉन्जी असतात, ज्याच्या आत बिया असतात. मखाने हा बियांचा प्रकार असल्याने अनेक लोक याचा समावेश उपवासाच्या फराळामध्ये करतात. मखान्यांपासनं रोस्टेड मखाना, मखाना करी, मखाना नमकीन, मखाना रायता, मखाना सब्जी, मखाना भेल यासारखे अनेक पौष्टिक पदार्थ तयार केले जातात.
मखाने हे सर्वात प्राचीन आणि त्याचवेळी आधुनिक सुपरफूड पैकी एक आहे आणि ते युगानुयुगे आयुर्वेदिक औषधांमध्ये आणि भारतीय पाककृतीमध्ये वापरले जात आहेत. प्रथिने, फायबर्स आणि मॅग्नेशियममध्ये समृद्ध असलेले मखाने त्याच्या आरोग्यदायी फायद्यांसाठी वेगाने प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे पौष्टिकतेबद्दल जागरूक असलेल्या लोकांसाठी हा एक परिपूर्ण नाश्ता आहे. मखाना हे एक बहुमुखी आणि निरोगी ॲड ऑन आहे जे निरोगी हृदय राखण्यापासून ते वजन कमी करण्यापर्यंत जवळजवळ प्रत्येक गोष्टीत मदत करू शकतं. तर आता आपण यात कोणकोणती पोषक तत्वे आढळतात हे जाणून घेऊया.
मखाने स्वादिष्टच नव्हे तर पौष्टिक देखील आहेत. यात आढळणारे पौष्टिक घटक आहेत antioxidant, calcium, proteins, magnesium, iron, phosphorus, vitamins, carbohydrates, fibres इत्यादी. तसंच यात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म ही आढळतात. म्हणूनच हे खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. ते म्हणजे वजन कमी करण्यासाठी मखान्यांचा उपयोग होतो. यात फायबर्स असल्याने हे खाल्ल्यावर पोट भरलेलं राहतं आणि लवकर भूक लागत नाही, ज्यामुळे वजन कमी होण्यास व नियंत्रणात राहण्यास मदत होते. म्हणूनच डाएट प्लॅनमध्ये याचा समावेश केला जातो.
शारीरिक कमजोरी दूर करण्यासाठी मखान्यांचं सेवन लाभदायी ठरू शकतं. ज्या लोकांना शारीरिक कमजोरी आणि रक्ताची कमतरता वाटत असेल त्यांनी दिवसातून एकदा तरी मखाने खायला हवे.
साखरेच्या नाश्त्याच्या विपरीत मखाना हळूहळू ऊर्जा सोडतं व त्यातील कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट स्थिर इंधन प्रदान करतं, ज्यामुळे हे खाल्ल्याने शरीरात अधिक काळ ऊर्जा राहते. विशेषतः जर तुम्ही जास्त वेळ काम करत असाल किंवा उपवास करत असाल तर ते उपयुक्त ठरतं. धार्मिक उपवासांमध्ये मखाना खाण्याचे हे देखील एक कारण आहे, कारण ते तुम्हाला ब्लोटिंग किंवा थकलेलं न वाटता ऊर्जा देतं.
मखाने थंड अर्थात शीत गुणधर्मांनी युक्त असल्यामुळे याचं सेवन केल्याने शरीरातील अत्याधिक उष्णता कमी होते व शरीराला थंडावा प्रदान करतं. अनिद्रा अर्थात झोप न येणे या समस्येने पीडित असल्यास मखाने यांचं सेवन केल्याने अनिद्रा दूर होते व शांत झोप लागते. ब्लीडिंग गम्स व हिरड्यांना सूज येणे अशा समस्या असल्यास मखाने खावे, कारण यातील पोटॅशियम व शीत गुणधर्म याने हिरड्या मजबूत होतात.
कॅल्शियमनी समृद्ध असलेले मखाने मजबूत दातांना देखील आधार देतात.
ब्लड प्रेशर अर्थात रक्तदाबाचा त्रास असेल तर मखाने खाण्याने फायदे मिळतात, कारण याने रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते.
मखानामध्ये प्रोटीन्सचं प्रमाण जास्त असल्याने जी लोक शारीरिक व्यायाम करतात त्यांच्याकरिता व्यायामानंतरचा हा एक उत्तम नाश्ता आहे. उत्पादित प्रोटीन बार किंवा स्मूदीच्या विपरीत मखाना हा एक नैसर्गिकरित्या आढळणारा प्रोटीन्सचा सोर्स आहे, ज्यात सिंथेटिक ॲडिटिव्ह्ज किंवा स्वीटनर्स नसतात.
यात प्रोटीन्स मुबलक प्रमाणात असल्याने प्रोटीन्सची कमतरता असलेल्यांनी मखाने जरूर खावे. मखान्यांमध्ये आयर्न, प्रोटीन्स, मॅग्नेशियम, फॉस्फरस यासारखी पोषक तत्वे असल्याने गर्भावस्थेत व प्रसव झाल्यावर सुद्धा नियमित याचं सेवन करावं. मखान्यांमध्ये कॅल्शियम असल्याने हे खाल्ल्याने हाडं मजबूत होतात. मखान्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स व अँटी एजिंग गुण आढळतात, ज्यामुळे त्वचेचं आरोग्य सुधारतं.
मखानामधील फायबर घटक निरोगी पचन संस्थेला चालना देतं. ते आतड्यांमध्ये हेल्दी गट बॅक्टेरिया यांना प्रोत्साहन देऊन आतड्यांची हालचाल सुलभ करतं आणि बद्धकोष्ठता रोखतं. मखान्यात ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतं, म्हणजेच ते तुमच्या रक्तातील साखरेची पातळी लवकर वाढवत नाही. त्यातील फायबर्स आणि प्रथिनेयुक्त घटक साखरेचे शोषण कमी करण्यास देखील मदत करतं. परंतु जर तुम्ही डायबिटिक आहात आणि पहिल्यांदाच मखाने खात असाल तर ते खाण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तुमच्या मुलांचा टिफिन असो, तुमची स्वतःची संध्याकाळची भूक असो किंवा तुमच्या वृद्ध पालकांसाठी नाश्ता असो, मखाना सर्व वयोगटातील लोकांच्या आरोग्यासाठी चांगला आहे. तो हलका आणि पचायला सोपा आहे. मखाना गोड, मसालेदार आणि साधा अशा अनेक प्रकारे व चवीनुसार बनवता येतो. म्हणूनच त्याला तुमच्या दैनंदिन दिनचर्येत समाविष्ट करणं खूपच सोपं आहे. मखाना हे वेगन लोकांसाठी उत्तम आहे, कारण ते वनस्पती आधारित सुपरफूड आहे. तसंच ग्लुटन किंवा गव्हाची ॲलर्जी असलेल्या लोकांसाठी देखील योग्य आहे, कारण ते नैसर्गिकरित्या ग्लुटन फ्री नाश्ता आहे. तर मित्रांनो, हे आहेत मखाना खाण्याचे फायदे आणि म्हणूनच याचं सेवन जरूर करावं, परंतु प्रमाणातच. दिवसाला पंचवीस ते तीस ग्राम एवढे मखाने खाणं हे योग्य मानलं जातं. तसंच एखाद्या विकारावर उपचार म्हणून तुम्हाला याचं सेवन करायचं असल्यास प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या आणि त्यांच्याकडून योग्य प्रमाण देखील जाणून घ्या. तर कसा वाटला आजचा आपला माहितीचा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.